दाताला बिघडतात.
आदत दुधी दात.
हा.
अं, रेशिंगसाठी रेशिंगच्या बोलीत देतात. पहा मित्रांनो, वासरू आदत आहे. तुम्ही पहा, तुम्ही जर रेशिंगसाठी जर पारखबाज असाल तर त्यांचा आपण मोबाईल नंबर घेऊ. रेशिंगच्या बोलीत ते वासरू देतात मित्रांनो. वासरू एकदम मस्त आहे.
बट्टा नाही, काय नाही, काय नाही.
बाट्टा नाही, गोम नाही, भावरा नाही, काय नाही, काय नाही. अं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणतीस सत्त्याण्णव.
अं, रेशिंगच्या बोलीत देता.
हा, देव बोलू.
सोडा बरं. पहा मित्रांनो, आपण त्या वासराचा ताल पाहूया. पहा मित्रांनो, वासरू एकदम चपळ आहे. आणा माग आणा.